सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीदरम्यान अनेक राजकीय घडामोडी घडल्या. शरद पवारांसोबत असणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभित पाटील कारखान्यावरील कारवाईनंतर भाजपसोबत गेले. भारत राष्ट्र समितीचे नेते भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदेंना साथ दिली. समाधान आवताडे हे विद्यमान आमदार असल्याने विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण लढणार याची उत्सुकता असणार आहे. भालके अपक्ष लढणार की काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जाऊन पुन्हा विधानसभा लढवणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातून महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या पाठीशी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याण काळे, परिचारक समर्थक दामाजी कारखान्याचे अध्यक्ष व इतर नेत्यांची ताकद होती. बहुतांश सर्वच नेते एकीकडे असताना विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी मात्र प्रणिती शिंदे यांच्यासाठी एकेकी खिंड लढवली. विधानसभा निवडणुकीत मदत करण्याचा शब्द त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून घेतल्याची चर्चा पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातून सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भगीरथ भालके यांच्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. दोन्हीही काँग्रेसच्या जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सुटत असल्याचं बोललं जात आहे. भालके हे सध्या तांत्रिकदृष्ट्या BRSचे सदस्य आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्यापुढे सध्या दोनच पर्याय उपलब्ध आहेत. एकतर काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची अथवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून विधानसभा लढवणे. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीचा उमेदवार तिथे येऊ शकतो. त्यामुळे त्यांच्यासमोर आता दोनच पर्याय उपलब्ध असून काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा त्यांना लागणार आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण विधानसभेसाठी सर्वाधिक इच्छुक हे भाजपकडे असणार आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची भूमिका देखील महत्त्वाची असणार आहे, कारण भाजपचे समाधान आवताडे हे विद्यमान आमदार असून ते पुन्हा इच्छुक आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारी लागण्याचे अप्रत्यक्ष संकेत दिले आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभित पाटील यांची आमदार होण्याची इच्छा लपून राहिलेली नाही. त्यामुळे भाजप कोणाला संधी देणार आणि इतर नेते मंडळी कोणती भूमिका घेणार हे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील कारवाईनंतर अभित पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडत भाजपसोबत गेले. विठ्ठल कारखान्यावर झालेल्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभित पाटील यांच्या संदर्भात जे तुमच्या मनात आहे ते आमच्या मनात आहे असे पवार स्टाईल विधान केले. त्यामुळे ऐनवेळी अभित पाटील हे देखील भाजपचे उमेदवार म्हणून पुढे येऊ शकतात असे देखील बोलले जात आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात महायुतीकडून नेत्याचा भरणा असून या मतदारसंघात भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना भरभक्कम पाठिंबा मिळण्याच्या अपेक्षा होत्या, मात्र प्रत्यक्षात तसे दिसून येत नाही. या मतदारसंघातून प्रणिती शिंदे मताधिक्य घेण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पंढरपूरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा करणारे विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी मात्र लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देत विधानसभेची आपली दावेदारी आणखीन भक्कम केली आहे. वास्तविक पंढरपूर मंगळवेढा जागा ही महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होती, त्यामुळे ही जागा कोणाला सुटते यावरही बरीच राजकीय गणिते अवलंबून आहेत. त्यामुळे भगीरथ भालके हे कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवतात हेही पाहावे लागेल. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ऐनवेळी पुन्हा पक्षांतराच्या घटना घडतात हेही पाहावे लागणार आहे.